नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून घेण्यात येणारी जुलै ऑगस्टमध्ये जे रिपीटर विद्यार्थ्यांची परीक्षा होते त्या परीक्षेच्या संदर्भातली एक महत्त्वाची सूचना आहे. प्राचार्य आणि मुख्याध्यापकांसाठी आलेली ही सूचना आहे. त्यामध्ये पहा, विषय आपल्यासाठी महत्त्वाचा आहे म्हणून या संदर्भात आपल्याला माहिती देण्यात येते. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी आणि उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी परीक्षा जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या पुरवणी परीक्षेच्या प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी व अंतर्गत मूल्यमापन परीक्षेच्या वेळापत्रकांबाबतची ही सूचना आहे. आता जी तुमची जुलै परिपत्रक जे आहे ते चार सात दोन हजार चोवीस रोजीचं परिपत्रक आहे. पहा, यामध्ये आपल्याला सांगण्यात आलं आहे की उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेच्या प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी व अंतर्गत मूल्यमापन परीक्षा खालील नमूद केलेल्या कालावधीत आयोजित करण्यात येणार आहेत. तर तर त्या कधी आयोजित करायच्या, केव्हा ह्या तोंडी परीक्षा, लेखी परीक्षा ज्या वीस वीस मार्क तुम्हाला या परीक्षांचे असतात, काही सायन्सचे जे विषय आहे त्याला तीस मार्क प्रॅक्टिकल आहेत, असे जे मार्क आहेत प्रात्यक्षिक परीक्षा, श्रेणी परीक्षा आणि अंतर्गत मूल्यमापन परीक्षा, तर त्या संदर्भामध्ये परीक्षा केव्हा होईल तर त्याचा कालावधी ह्या ठिकाणी दिला आहे. पहा, परीक्षा कालावधी म्हटले मंगळवार दिनांक परीक्षा कालावधी ह्या ठिकाणी म्हटले मंगळवार दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस. सोळा तारखेपासून ते तीन तारखेपर्यंत ही परीक्षा तुमची असू शकते. म्हणजे त्या कॉलेजवर, शाळेवरती डिपेंड आहे की ते तुमची ही परीक्षा कोणत्या कालावधीमध्ये घेतील, त्या संदर्भामध्ये टाईमटेबल बनवलं जाईल आणि ते त्यांच्या वेळेमध्ये तुम्हाला परीक्षा घेण्यासाठी सूचना देतील. तर जे कोणी सतरा नंबर चे विद्यार्थी असतील किंवा रिपीटर सगळे जुलैला ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे ते सगळे विद्यार्थी असतील, त्या विद्यार्थ्यांनी ही तारीख लक्षात ठेवा, सोळा सात ते तीन आठ या कालावधीमध्ये आपल्याला परीक्षा असणार आहे. तर याची जर माहिती आपल्यापर्यंत आली नाही तर ज्या ठिकाणी तुम्ही रिपीटरचे फॉर्म भरलेले आहेत त्या ठिकाणी त्या शाळा महाविद्यालयांना जाऊन भेटा, त्यांना विचारा या तारखेंच्या दरम्यानमध्ये ही शाळा शाळेमध्ये परीक्षा घेतली जाते, तर आपल्याकडे ही केव्हा घेतली जाणार आहे किंवा ह्या परीक्षेची तारीख आहे, तर हे विचारायचे आहे. बारावीसाठीची ही तारीख आहे सोळा सात दोन हजार चोवीस ते तीन आठ दोन हजार चोवीस. आणि दहावीची जर पाहिली तुम्ही तर दहावीची परीक्षेचा कालावधी ह्या ठिकाणी आपल्याला दिसतोय मंगळवार दिनांक सोळा सात ते तीस सातपर्यंत. आणि हे प्रात्यक्षिक आणि ह्या परीक्षांच्या संदर्भातलं आहे. तर शारीरिक शिक्षण, आरोग्य शिक्षशास्त्र, गृहशास्त्र यांच्या प्रात्यक्षिक दिव्यांग विद्यार्थ्यांची काही कार्य शिक्षण विषयांची लेखी परीक्षा असेल त्या सोळा सात ते सव्वीस सातपर्यंत त्यांची कालावधी आहे. तर दहावीच्या पण पाहून घ्या, तर कोणत्या कालावधीमध्ये तुम्हाला ही परीक्षा द्यायची आहे. तर इथं आपल्याला लेखी तोंडी परीक्षेच्या संदर्भामध्ये नक्कीच माहिती मिळालेली आहे. ही जी परीक्षा आहे त्यांच्या संदर्भामध्ये बरेचशा सूचना ह्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्या प्रामुख्याने शाळा, महाविद्यालये, जे कोणी त्या शाळा जिथं राबवणार आहेत त्यांच्या संदर्भामध्ये त्यांच्यासाठीच्या ह्या सूचना आहेत, त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. परंतु आपल्याला महत्त्वाचं जे काही आहे ह्या सगळ्या सूचना शाळा महाविद्यालयांच्या आहेत, तर आपण त्या विचारात घेऊन आपल्याला त्याचा कुठलाही फायदा नाही. कशा पद्धतीने ते मार्क तुमचे पाठवायचे आहेत बोर्डाकडं, उत्तरपत्रिका त्याच्या कशा पाठवायच्या आहेत, कोणत्या पाकिटामध्ये पाठवायच्या आहेत, हे सगळं या ठिकाणी सांगितलेलं आहे. साहित्य त्यांना केव्हा मिळणार आहे? कॉलेज महाविद्यालयांना सात नऊ सात दोन हजार चोवीस रोजी पुणे या ठिकाणी मिळणार आहे. तर पाच आठ दोन हजार चोवीसला ते परत सबमिट करायचं आहे बोर्डाला, साहित्य जमा करायचे. तर या संदर्भामध्ये अशा काही सूचना शाळा महाविद्यालयांना देण्यात आलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या यांच्या संदर्भामध्ये ही एक महत्त्वाची अपडेट होती की जे विद्यार्थी सतरा नंबर रिपीटर किंवा श्रेणी सुधार याच्या अंतर्गत बसलेले असतील तर त्या सगळ्यांची परीक्षा लेखी तोंडी ज्या आहे त्या ह्या ठिकाणी सोळा ते तीनच्या कालावधीमध्ये आयोजित केल्या जाणार. तर सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आणि आपल्या ज्या काही परीक्षा आहेत त्या वेळेमध्ये द्यायची आहे. चला या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने महत्त्वाच्या माहित्यांसोबत. तोपर्यंत नमस्कार.